कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी uddhav thackeray गटाला पुन्हा एकदा धक्का दिलाय. ठाकरे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या देवगड नगर पंचायतचे दोन नगरसेवक तसेच तालुका प्रमुख व शिरगाव येथील असंख्य शिवसैनिकांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत कमळ हाती घेतलंय. देवगड तालुका प्रमुख मिलिंद साटम हे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जायचे, मात्र त्यांनी भाजपात प्रवेश केल्याने ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय.
पहिले नगरसेवक, तालुका प्रमुख, मग जिल्हा प्रमुख, मग माजी आमदार, सगळे रांग लागलेली आहे. आम्हाला फक्त आमच्या तारखा ठरवायच्या आहेत की कुठल्या तारखेला कोणाचा करायचं एवढंच बाकी आहे. जिल्ह्याच्या, महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होऊ शकतो असा ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वास बसला असल्यामुळे आज चांगल्यातले चांगले, म्हणजे आम्ही घाण घेत नाही, आमचा काय डम्पिंग ग्राउंड नाही, पण त्याच्यातले पण असे मिलिंदजींसारखे चांगले एकदम निष्ठावान, प्रामाणिक आणि ज्यांचं जनतेमध्ये वजन आहे अशा चांगल्यातल्या चांगल्या का सहकाऱ्यांना आम्ही बरोबर घेतोय. भारतीय जनता पक्षाचे प्रवार वा-, परिवार वाढत चाललेला आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणामध्ये एक नंबरचा पक्ष असेल, हे कार्यकर्ता म्हणून मी ते जबाबदारीने सांगतो.